माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितले ते खरंच आहे. आजही म्हणजे मनसे भाजपाबरोबर गेली त्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही वाटणार. उलट मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की जे त्यांचे पक्षप्रमुख जे करतायत ते चुकीचं करतायत आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या नेतृत्वावरचा विश्वास, माननीय नरेंद्र मोदींच्या गॅरंटी या शब्दावरचा विश्वास उडालेला आहे. म्हणून ह्या इकडच्या तिकडच्यांना गोळा करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय. भाजपा किंवा गद्दार गटाने किती नाटकं करायची, किती खेळ करायचे ते बारामतीमध्ये करावे. माझ्या अभ्यासाप्रमाणे माननीय sharad pawar साहेब मैदानात तर उतरलेले आहेतच आणि बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा विजय शंभर टक्के निश्चित झालेला आहे. अजूनही जाहीर झालं नाही यामध्ये काय आश्चर्य नाही आहे, पण त्यातल्या त्यात असं आहे की भारतीय जनता पक्ष कमीत कमी मतांनी ह्या ठिकाणी कोण पडेल ह्या उमेदवाराचा शोध घेत आहे. निवडून येण्याची तर त्यांनी आशा नाहीच, त्यांना शक्यता नाहीच, परंतु त्यातल्या त्यात निवडणूक झाली तर कमीत कमी मतांनी कोण पडेल असा उमेदवार या मतदारसंघामध्ये देतील.